ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
पत्रकार भुषण मेथर यांना मातृत्व आधार फाउंडेशनतर्फे उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार प्रदान. मालवण येथील मातृत्व आधार फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त संस्थेतर्फे दैनिक रत्नागिरी टाइम्सचे मालवणचे पत्रकार भूषण राजन मेथर यांना उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. संस्थेच्या वर्धापन दिन कार्यक्रमात मालवणमधील ज्येष्ठ डॉक्टर सुभाष दिघे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, सन्मानपत्र व स्मृतिचिन्ह भूषण मेथर यांना प्रदान करण्यात आले. मातृत्व आधार फाउंडेशन या संस्थेचा वर्धापन दिन व पुरस्कार वितरण सोहळा वायरी येथील श्री केळबाई देवी रंगमंच येथे संपन्न झाला. यावेळी मातृत्व आधार फाउंडेशनचे संस्थापक संतोष लुडबे, पत्रकार शेखर सामंत, मालवणचे माजी नगराध्यक्ष व फाउंडेशनचे नूतन अध्यक्ष महेश कांदळगावकर, शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख भाई गोवेकर, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष साईनाथ चव्हाण, पोस्टातील सेवानिवृत्त अधिकारी एम डी जोशी, दिव्यांग संघटनेचे मालवण तालुकाध्यक्ष विनोद धुरी, साईकृपा अपंग सेवा संस्था कसालचे अध्यक्ष अनिल शिंगाडे, सेवानिवृत्त शिक्षक रवींद्र वराडकर, ज्येष्ठ उद्योजिका पुष्पलता आजगावकर, सामाजिक कार्यकर्त्या सौ शिल्पा खोत, ज्येष्ठ पत्रकार प्रफुल्ल देसाई, संस्था सचिव दादा वेंगुर्लेकर, ठाकरे शिवसेना तालुका प्रमुख हरी खोबरेकर, मनसे जिल्हा उपाध्यक्ष गणेश वाईरकर आदी उपस्थित होते.
यावेळी सत्काराला उत्तर देताना भूषण मेत्तर म्हणाले, मातृत्व आधार फाउंडेशन सारख्या सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थेने एका पत्रकाराच्या कार्याची दखल घेऊन आज दिलेला पुरस्कार ही आपल्यासाठी मोठी गोष्ट आहे. या पुरस्कारातून आपणास आणखी प्रोत्साहन मिळाले आहे. या पुरस्काराबद्दल आपण संस्थेचे आभारी असून संस्थेचे सामाजिक कार्य उत्तरोत्तर बहरत जावो असेही ते म्हणाले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर व बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. Number one Nirdhar news, Malvan.